मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी हजारो लोक जमलेली आहेत. याचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी मनोज सावरगावे यांनी. आपण थेट तिथे जाऊया आणि आढावा घेऊया.
उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी महत्त्वाच्या घडामोडी घडतील असं दिसतं आहे, कारण आता काही वेळातच तिकडे मंत्रिमंडळ उपसमितीची म्हणजे जे आरक्षण मराठा आरक्षण उपसमितीची बैठक होते आणि ती बैठक तातडीची बोलवण्यात आलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये काल इथं जी चर्चा झाली त्यानुसार त्या त्या विषयावरच्या मुद्द्यावर खलबता होतील अशी शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे यांनी ज्या मागण्या राज्य सरकारकडे ठेवलेल्या आहेत, दिलेल्या आहेत, केलेल्या आहेत, त्यावर राज्य सरकारचं काय म्हणणं आहे ते मुद्देसूदपणे काल शिंदे समितीचे प्रमुख माजी न्यायमूर्ती शिंदे इथं आले होते, त्यांच्यासोबत दोघे जण होते, त्या सगळ्यांनी दाखवलं. पण त्यातल्या ज्या काही गोष्टी बदल करायच्या आहेत किंवा जे मागणी आहे ते मूळ काय आहे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं आणि त्यानुसार त्या काय करायच्या हे सुद्धा ते लिहून घेतले होते आणि त्यावर आता चर्चा होईल. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, टप्पा आहे आणि आज तिसऱ्या दिवशी काहीतरी तोडगा निघेल का याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे आणि त्यामुळं दुपारच्या वेळेस ती समिती येऊ शकते असाही एक अंदाज आहे. आणि दुसरीकडे याच व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार हे सुद्धा येतील असं सांगितलं जात आहे. त्यासोबतच इतर पक्षाचे नेते सुद्धा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरीकडे मराठा समाज हा मोठ्या संख्येनं पुन्हा मुंबईकडे येतो आहे, त्यामुळे मुंबईतली जी लाईफलाईन आहे त्या लाईफलाईनवर मोठा ओझं झालेला आहे. आणि या सगळ्या परिसरात आता तुझं सांगितले की CSMT असेल किंवा BMC असेल या भागामध्ये, आणि हा सगळा परिसर मराठ्यांनी व्यापून गेलेला आहे आणि या मराठ्यांना जी रसद लागणार आहे, जे अन्न पाणी लागणार आहे ते सुद्धा महाराष्ट्रातल्या गावोगावातून येऊ लागला. विशेष म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागातून मोठ्या प्रमाणामध्ये नाश्त्यापासून म्हणजे चहा बिस्किटापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत भाकरी, ठेचा, चटणी या सगळ्या गोष्टी येत आहेत आणि त्यामुळं रसद मिळते आहे आणि रसद मिळाल्यामुळं आंदोलक इथं आतून ठाम आहेत. जोपर्यंत आपल्या पदरात पडणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही अशी आंदोलकाची भूमिका आहे. आता या भूमिकेवर आंदोलक जर असतील तर मनोज जरांगे पाटील यांनी आता आपली भूमिका अधिक तीव्रतेने सरकारच्या समोर मांडायला सुरुवात केलेली आहे. एक तर या सगळ्या जवळपास 12-13 महिन्यांपासून शिंदे समितीकडून जे कुणबी नोंदी आणि ते मराठा कुणबी, कुणबी मराठा या तीन टप्प्यावरच्या नोंदी आहेत त्या नोंदीच्या संदर्भात काम केलेलं आहे. नोंदी सापडण्यासाठी वेगवेगळे दस्तऐवज तपासले आहेत आणि मग ते तपासल्यावर त्याच्या आधारावर मराठा समाज हा कुणबी आहे अशी घोषणा करा किंवा
नक्कीच माधव, धन्यवाद माधव तुमच्या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय की आज तिसऱ्या दिवशी सुद्धा मनोज जरांगे पाटील तीव्रतेनं मागणी करतायत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.